अरे तुला पाहायला तरी भेटले असते अशी पत्रिका तुला लग्नाची पाहायला भेटली असते का मला सांग.
हा, त्याच्यापेक्षा भारी भेटली असती.
कधी तवा का बरी बनवली नाही मग? हा
आता जरा होत, मला लग्नच करायचं नव्हतं ना, म्हणून नव्हती पत्रिका.
हा नव्हतं ना करायचं.
घ्या उत्तर.
बरी गाडी काही गाडीत बसली होती तिकून. अरे तुला गाडी सुद्धा आणाय पाठवली तुम्ही
आता हे तुम्ही व्हिडिओत बोलणार आहे का?
मग.
का उपकार केला का पाठवली तर?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन Vlog मध्ये. तर आता आठ वाजले, सध्या आंघोळ वगैरे झाले आणि नाश्ता करायच्या पाठीमागे नाश्त्याला परीने बनवले पोहे बनवले वाटते. आणि तोंडात चालला इकडे नाश्ता, इकडे मोबाईल पाहता पाहता तिचा नाश्ता चाललाय. बघितलं का, तिला सवय झाली डायरेक्ट मोबाईल बाग घ्यायचा, काल तर लावायचा. आता बरं काल लावले चप्पलाला कुठं लावलं तू? चप्पल शी घाण चप्पल खायच्या ठिकाणी घेतोय. ते माऊलीचं पाच पाच राहते बरं का ती. खाऊन घे ना तुम्ही, मोबाईल का पाहणं माहिती पण खाणं तर नाही मित्रांनो, डायरेक्ट खाऊन घे हा पटकन.
चलो खाऊ घे, मोबाईल बंद करेल.
मला पण दिलं इथं नाश्ता करू आपण. होय
ती झाली कॉम्प्युटरवर तयार.
अरे तुला पाहायला तरी भेटले असते अशी पत्रिका तुला लग्नाची पाहायला भेटली असते का मला सांग.
हा, त्याच्यापेक्षा भारी भेटली असती.
कधी तवा का बरी बनवली नाही मग? हा
आता जरा होत प्रॉब्लेम.
मायाच पत्रिका भागून घेतलं तो मायाच. हा नवरीची नवऱ्याची पत्रिका पत्रिका वेगळी वेगळी राहते.
बरं तुम्ही छापून कोणाला दिली पत्रिका?
कोणाला
कोणाला पाठवली का तरी? नुसती छापली.
सगळ्याला पाठवली होती.
हे
हे का हे फुकट एवढं पब्लिक आलं होतं का इथलं कुठं?
इथलीच होती गावातली.
हा गावातली
जा जा नका काम आलंय ते करा.
पण होती का काही होती? हा
मला लग्नच करायचं नव्हतं ना, म्हणून नव्हती पत्रिका.
हा नव्हतं ना करायचं.
घ्या उत्तर.
बरं गाडी काही गाडीत बसली होती तिकून. अरे तुला गाडी सुद्धा आणाय पाठवली होती मी. हा
आता हे तुम्ही व्हिडिओत बोलणार आहे का?
मग
का उपकार केला का पाठवली तर?
उपकार केला का म्हणजे? मग तू माहिती मला लग्न नव्हतं करायचं, मग बरी काय काय गाडीत बसली होती माणसाशिवाय दोन माणसं इकून पाठवली होती.
मी बसत नव्हते, तुम्ही म्हणले बस बस, बळच मला ओढलं.
कुठं गाडीत का? मी होतो का गाडीत? अरे मी माझ्या लग्नाच्या दिवशी मी इथं काम करीत होतो माहिती का?
काय काम कागद उचलला बरं, लगेच काम झालं होतं मला.
मग का काय खरं आहे की नाही?
हा
पत्र पत्रिका पाहायला तरी भेटली असे काय? काय पत्रिका होती काय मग?
हा, याच्यापेक्षा तू पण पत्रिका मी पाहिले पाहिले भेटली असे का? पाहिले भेटले.
चलो मित्रांनो, नाश्ता झाला मस्त. आपल्या कामाला झोंबू आता आपण काम करू मस्त. आई थोडंसं काम आहे तेवढं करू आणि मग त्याच्यानंतर I think मला वाटतं मोकळाच आहे. मग सकाळी पाणी वगैरे आलं तर मस्त. बाकी झाडं पाहिले किती सुंदर झाले घरा पडले आता, कारण मी पाणी घालतो ना त्याला, त्याच्यामुळे मी लक्ष देतो त्याच्याकडे. हे बघ किती भारी सुंदर झाले बरं. इकडे इकडे हिरवे हिरवेगार झाले. एवढा उन्हाळा आहे तरी पण हिरवेगार करून ठेवले मी डायरेक्ट मस्त. तर पर्यंत त्या लक्ष देते नाही ना, पाणी वगैरे टाकते ना, फार वाढली होती ती. आणि इकडे पाणी बिणी भरून ठेवलं सकाळी. मला लई काम असतं मित्रांनो लई. मी तर कामाचं जर ब्लॉग जर बनवला ना तुम्ही म्हणशाल बापरे याला किती किती काम राहतं. बट ठीक आहे जाऊ दे, त्याच्यामुळे मी बनवत नाही. त्यावेळी ती म्हणजे तू काहीच काम नाही राहत. मग दाखवेन मी आता ब्लॉगच बनवतो मी एक, मग दाखवेन तुम्हाला. खतरनाक बरं वारं सुटलं मित्रांनो, आभाळ आले पाहिजे का? वर आभाळ आले काळ काळ जरासं वारं सुटले बेकार. इकडून इकडून पाऊस येतो काय ना आता. तर कसं वारं आलं ते पळूनच गेलं डायरेक्ट घरात. <laughs> कसं आलता दारच लावून घेतलं होतं का डायरेक्ट? वाजले किती तरुया? दोन पंचेचाळीस झाले. अयो, पावणे तीन वाजले. तुला झोपून घे. कसं हालतं वार? हा वार कसं हालतं?
मला तिकडे गेला वाला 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 लावून घेतलं पटकन.
हा हा का
हा
पळून गेला तू घरात ना? ए घाबरले. आता इकडं वार असं तर कसं वातावरण चालतं, पडलं ऊन. इकडं आहे आभाळ बरं का, बट काय माहिती येतंय का नाही. आलं बतनवलं तिकडं पर, तिकडे खेळायला गेलो होतो मित्रांनो. पर आला का तू? कुठं गेलती ग?
शेंगा आणायला शेंगा बाई कशी
काय जे सांगा आणल्या का?
दे मला एक चल. उकळेल नाही ना?
नाही
किती आणल्या?
दोन तीन चांगले
दोन तीनच आणल्या,
उकडून वाळून ठेवलं.
जास्त का नाही आणल्या?
जास्त आणले जास्त आणले हे बाई
हा कुठे पाहू? चांगले आहे का मला पाहू दे. अरे तर काहीच नाही, दुसरं ते
अं, नुसती गरगळायची, नुसती गरगळायची, गरगळायची.
काय पडलं बाई
पडलं. कोणी दिलं तुला?
फडफड वाजायला फुडफुड वाज.
आंबाच्या बाबा
हंबाच्या बाबा पण दिले का?
यासाठी बाई
हम हम्म.
आंबा ते
अगं हे खराब झाल्यात.
ए पडू.
चांगलं आहे का?
अगं नाही चांगले.
पाहू दे.
हा पाय बरं खाऊन. आहे का चांगलं आहे का नाही?
हा चांगलं आहे.
हो हो.
दोन तीन चार बाई.
दोन तीन आहेत का?
हा हे बाई हे बाई.
हो हा रे चांगलं आहे का?
हम्म
खराब आहे ग. आपण आणू बरं का मग, मी आपण गेलो. हा सांगा,
हम्म नाही मोठी गाडी मोठी गाडी.
मोठी गाडी आणायची का?
हा
बर, कधी घ्यायची?
आता हम्म
आता घ्यायची. आणि मोठी गाडी, मोठी गाडी घेतल्यावर तू कुठं कुठं जाणार?
माग छोट गली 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 आपली गाडी चालली आपली गाडी चालली.
मागं कुठं? कोणच्या? मला येऊन देशील ना? कोणाला कोणाला बसवणार तू मोठी गाडीमध्ये? का तिथे?
मोठी गाडी म्हणजे
हा कोण कोण बसवणार?
मम्मी मी दादू मी तनू
हा हा अजून?
आम्ही तिघच.
दीदी
हा अजून?
तू
आणि आय बाबा पप्पा मी पण ना?
बाबा पण हम्म
बर, तुला नाही न्यायचं ना मग?
माहिती
तुला नाही नेणार आम्ही मग.
माहिती माहिती
नको. काय करते येऊन? कशी घ्यायची ग?
ती तिकडं गेली मोठी
हा
अरे पोरगा पाच.
आई कापल्या
मोठी
गेली
घ्यायची घ्यायची. तुला येते का पण? तुला येते चालवता?
गेली आता
कधी? आईला सांग ना कुठं कुठं जायचं.
कुठे जायचंच नाही आपला.
नाही
तिकडं कसं जायचं?
हा,
पत्र टाकलंय, कसं जायचं मग?
पेट्रोल टाकलंय, पेट्रोल.
काय टाकलं? मग सावरगावला जायचं म्हणावा.
बर काय हो? हे पाहिलं कुठं आले, मी बसलोय कुठून, ते आलोय कुठं, मला धरू धरू चाललंय. वाटतंय. काय रे भाऊ, एवढ्या अडचणात काय शिरला?
पहा आता गादी कुठे तो कुठे त्या बाई अजून वर जायचे ते.
नाही वाटत आहे मटण बिटन आज.
ते काय म्हणलं मटणाला?
तू नाही तिथं ती बाया म्हणली गिरायक नाही, त्याला फोन लाव.
कोको का आणायचं? कोको तू खात नाही ना?
मी खातेच नाही.
का म्हणून नाही खात तू?
मी खातोय, मी खातोय,
हा का खातोय काय ना?
मला आवडतच नाही.
खातोय मी. मला आवडतोय.
आणायचं का नाही मग?
हा नाही, हा बिल्ल नाही.
बिर्याणी बनवायची का? काय बिर्याणी बनवू? बर. लाईट गेली यार मित्रांनो, मोबाईल चार्जिंग नाही राहिली. चिकनही खाऊशी वाटले बट काय चिकन भेटा नाही यार. एकदा जाऊन आले, आता कोण गेले काय माहिती. मम्मीला विचार भेटत आहे की नाही?
हा, तिथं कोण नाही.
आणि हे गेले ना दादा जॉबला मित्रांनो. इथं पाहिलं कसं पाहते. जेवण रेडी झालं मित्रांनो मस्त पैकी. बिर्याणी पण बनवली, त्याच्यानंतर भाजी, त्याच्यानंतर भाजी भाकर, कांदा. मग अशी चिकन आणलं होतं, परी गेली होती चिकन आणायला इकडे. अजून मी खाल्लंच नाही. तर बनवली काय? बरं खाऊन सांगावं लागेल कशी झाली, चांगली झाली. मित्रांनो ही काही ना काय केलं माहिती का आता? अभि म्हणून का तिला म्हणलं म्हणून ठेवू इथं आणि तू चल मग आपण फिरून येऊ. तिनं म्हणून ते ठेवून ते मला काय माहिती, मला थोडा कापूस घेऊ दे म्हणून देते, पण थोडा कापूस घेऊ दे.
चल मग.
चल आहे मग चालू फिरायला. मग त्यांना ते म्हण का रस प्यायला ये ग माय. वातावरण पण किती भारी झाले वरचं पण वातावरण खतरनाक झालंय मित्रांनो.
झालंय.
हो ना, वरचं वातावरण खतरनाक झालंय है ना, असं वाटत हा थंडी वाजायला लागली आता, असं वाटत पाऊस येईल ना.
हा, थंडी वाजू लागली. पाऊस नाही आला,
पावसाळ्यात लागल आता है ना,
पाऊस नाही आला,
पाऊस पडेल आता.
पाऊस पडला नाही आता.
हा मग आपण नाचू बरं का पावसात, मग वरलं भाऊ बरं का.
नाही पडलं नाही नाही.
हा नाचू नाचू नाचू. फायनली मित्रांनो सव्वा दहा वाजले, आथरून वगैरे टाकून झाले आणि त्यांना लागली भूक, कारण ते जेवलं नव्हतं ना, त्याच्यामुळे परी गेली त्यांना जेवण द्यायला. चला मित्रांनो याच्यानंतर मला एडिटिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर मला थोडंसं काम आहे. ते काय काम असते मला मित्रांनो तुम्हाला मी पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो आपला ब्लॉग इथे चेंज करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडता व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अरे तन्ने तर आलं.
मला उगाच पण येतोय, पण येतोय, मला उगाच पण येतोय.
हा हा दादा उठे.